ज्येष्ठ नेते शरद पवार आज पंच्याऐंशी वर्षाचे आहेत. अस्तित्वाच्या पातळीवर त्यांचा पक्ष आज एका निर्णायक टप्प्यावर येऊन ठेपला आहे. पुतणे अजित पवार यांच्यासोबत ते जातील की पुढच्या काळातही आपला पक्ष, सहकारी यांना सोबत ठेवून पुढे जातील, याबाबतची आणखी स्पष्टता महापालिका निवडणुकीच्या निकालानंतर नक्कीच येईल. लोकसभा निवडणुकीत त्यांच्या पक्षाला दमदार यश मिळाले. एकूण अठ्ठेचाळीस पैकी आठ खासदार जिंकले. पण साडेचार महिन्यांनी झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्या पक्षाला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी केवळ दहा जागा मिळाल्या. ज्येष्ठांपैकी जयंत पाटील, वरिष्ठांपैकी जितेंद्र आव्हाड असे काही शिलेदार महायुतीच्या झंझावातातही टिकले. नव्या पिढीपैकी रोहित पवार, रोहित पाटील यांनी पक्षाच्या दारुण पराभवानंतरही पक्षाकडे काही प्रमाणात का होईना, पण तरुण नेतृत्व आहे असा थोडा का होईना पण विश्वास दाखवला. मात्र या दारुण पराभवाच्या धक्क्यातून शरद पवार यांचा पक्ष आजही सावरू शकलेला नाही. दोन हजार एकोणीसमधील महायुतीच्या प्रयोगाचे शिल्पकार हे शरद पवारच होते. दोन हजार बावीसमध्ये एकनाथ शिंदे बाहेर पडले आणि उद्धव ठाकरे सरकार कोसळले. त्यानंतर वर्षभरातच अजित पवारांनी भाजपला साथ देत काकांचे बोट सोडले. विधानसभा निवडणुकीत तब्बल एक्केचाळीस आमदार निवडून आणत पुतण्याने काकावर मात केली.